Ahilyanagar जिल्ह्यात सर्वदूर अवकाळी पावसाचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. अवकाळी पावसामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्याचे मोठे नुकसान झालेले पाहायला मिळते आहे. भिजलेल्या कांद्याने शेतकऱ्यांना अक्षरशः रडवले आहे. अवकाळी पावसामुळे भिजलेला कांदा व्यापारी घेत नाही, तसेच ओल्या कांद्याला भाव नसल्याने उत्पादन खर्च देखील निघत नसल्याने बळीराजा अक्षरशः हवालदिल झाला आहे. प्रशासनाकडून पंचनामे देखील वेळेत होत नसल्याच्या व्यथा शेतकऱ्यांनी मांडल्या आहेत. त्यामुळे सरकारी मदतीची अपेक्षाही या शेतकऱ्यांनी सोडून दिली आहे. बळीराजावर सध्या दुहेरी संकट ओढावले आहे असं म्हणायला हरकत नाही. राज्यात कांद्याचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर झाले असल्याने कांद्याला अपेक्षित असा भाव मिळत नाही. त्यातच अवकाळीमुळे बळीराजाचे मोठे नुकसान झाल्याची भावना शेतकऱ्यांनी माध्यमांशी बोलताना बोलून दाखवली.
आता पन्नास गुणी कांदा आणलाय.
काय परिस्थिती आहे कांद्याची?
कांद्याची एकदम वाईट परिस्थिती आहे. पावसामुळे कांदा भिजला, काजळी आली, कांदा काढता येत नाही, कांदा सडलाय या दमट वातावरणामुळे.
आता काय काय वाटतं आता हे पावसाचा फटका बसलाय, काय एकंदरीत काय परिस्थिती वाटते?
काय परिस्थिती फार वाईट आहे. सरकारने जाणून घेतलं पाहिजे शेतकऱ्याची व्यथा. कांद्याला बाजार आले पाहिजेत. कांद्याचं म्हणजे फार नुकसान झालं शेतकऱ्यांचं. शेतकऱ्यांना म्हणजे अवकाळी असा अवकाळी किती दोन दिवसाचा असतो, उघडून जातो, पण हा दहा बारा दिवस झाले सारखा चालला. कांदे काढायचे राहिलेत, कांदे वावरात सडलेत, काही काजळी आली, काढता येत नाही, त्याला माती आली. बाजारात आलं तर ती व्यापारी त्याला बघत सुद्धा नाही.
आता जेवढा खर्च केला तेवढं उत्पन्न निघलंय.
खर्च केला त्याच्या निम्म सुद्धा उत्पन्न हे होणार नाही, उत्पन्न होणार नाही, कारण कांद्याची लय वाईट परिस्थिती आहे.
का तीस गोण्या.
कांदा किती आहे? काय परिस्थिती आहे कांद्याची?
कांदा काय लय भिजला पावसाने, काय करावं?
काय आता अवकाळीचा फटका कसा बसलेला आहे? काय
लय बसलाय, पण आता विलाज नाही त्याला. शेतकरी आहे, शेतकरी काय आहे? हं? हा चाल.
मग आता काय शासनाकडे काय मागणी करणार आहात?
काय शासन काय देणार आहे तरी? पहिलेच दिले नाही तर आता काय देणार आहे? हा, पहिले विम्याचीच नाही दिले, आता काय देणार आहे शासन तरी?
मग
हं? हा, खर्चच नाही निघत.
त्याचं त्याचं बोलणं काय व्यथा आहे ती.
तर काय आता भाव काय, म्हणजे काय तुम्हाला?
भाव कमीत कमी पंचवीस तीस रुपये तरी पाहिजे सध्या. हा, आता भेटतो ना अकरा बारा असा.
बरं, मग आता काय भेटतोय सध्या?
भिजवणूक झाली, पावसाचं प्रमाण भरपूर आहे, अवकाळी पाऊस आहे, दररोज पाऊस चालू आहे.
हम्म. प्रशासनाकडून काही पंचनाम्यासाठी वगैरे आले का?
नाही, अजून तर कोणीच नाही आलं विच- ब- प- पंचनाम्याला वगैरे.
बरं, काय प्रशासनाकडे काय मागणी करणार, नेमकं काय केलं पाहिजे?
सर्रास त्यांनी कांद्याला तर व्यवस्थित बाजार द्यावा असा. ही पाच आणि दहा रुपयाने विकायचं म्हणलं खर्च सुद्धा निघत नाही कांद्याचा.
जो शेतमाल भिजलाय त्याच्यासाठी आता प्रशासनाकडे काय मागणी?
त्यांनी बाबा ते हे करावं, त्यांनी तरी कमसे कम तरी नुकसान भरपाई वगैरे तरी द्यावा, भिजलेल्या कांद्याची वगैरे झालेले नुकसान तरी भरपाई द्यावा त्यांनी, विमा द्यावा, काय हे करावा.
सध्या नगर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांद्याच्या आवकेचं प्रमाण घटलेलं आहे. वास्तविक पाहता कांद्याचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात आहे, परंतु कांद्याचा बाजारभाव कमी असल्या कारणाने शेतकऱ्यांनी थोडंसं कांदा दाबून ठेवला आहे, कारण उत्पादन खर्च निघत नसल्यामुळं बाजारामध्ये आवकेचं प्रमाण कमी आहे आणि शेतकऱ्यांना अपेक्षा आहे थोडंसं बाजारभाव वाढल्याच्या नंतर एक वीस पंचवीस रुपये झाला तर त्यांना वाटतं आपला उत्पादन खर्च म्हणून आपल्याला दोन रुपये जास्त भेटू शकतात, त्याच्यामुळं कांदा साठवून ठेवला आहे. आणि ज्यांच्याकडे साठवण्याची कांदा साठवणूक करण्यासाठी त्यांच्याकडे नाही आहे ते लोक आजबाज कांदा विकत आणतात तिकडे. परंतु माझं आपल्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना हे निवेदन राहील की आपण आपला कांदा माल विक्रीस आणताना तो ग्रेडिंग करून आणावा. त्याचं व्यवस्थित ग्रेडिंग करून आल्यानंतर त्याच्या ग्रेडिंगनुसार बाजारभाव हा चांगला भेटतो. ही शेतकऱ्यांना आपल्या माध्यमातून मी विनंती करतो आणि चांगला चांगला जास्तीत जास्त कांदा विक्रीस आणावा. या ठिकाणी जे का नगर मार्केटमध्ये शेतकऱ्यांना त्यांचे असणारे व्यवहार चोख पद्धतीने होतात, त्यामुळे तो कांदा चार पाच जिल्ह्यातून इथे येत असतो. त्या पद्धतीने शेतकऱ्यांनी कांदा विक्रीस आणावा असं मी त्यांना विनंती करतो.
ग्रेडिंग कशा पद्धतीने असते आणि ग्रेडिंगचा आता काय भाव चालू आहे आता?
आता असं आहे, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर ह्या पद्धतीनं किंवा मग छोटा एकदम चिंगळी. परंतु मग जर सगळ्यात लहान साईज जो कांदा असेल तर ते साधारणतः एक दोनशे अडीचशे रुपयापासून बाजारभाव आहे आणि जास्तीत जास्त तेरा साडेतेरा चौदा रुपये आहे बाजारभाव जास्तीत जास्त. आणि त्याच्यामध्ये पण अपघातामध्ये पंधरा रुपयापर्यंत पण काही गोण्या निघतात, असं आहे सध्या.
आता अ, गेल्या वर्षीच्या तुलनेत आवक कशी घटली आहे, नेमकं काय त्याच्या माध्यमातून कारण?
नाही नाही गेल्या वर्षीच्या एक वर्षभरामध्ये आवक पण मोठ्या प्रमाणामध्ये होती, त्याचं कारण बाजारभाव पण चांगल्या प्रमाणात होते. गेल्या वर्षभर बाजार हे खूप चांगले भेटले, शेतकऱ्यांचा म्हणजे शेतमालाला चांगला भाव भेटला, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये पण समाधानाचं वातावरण होतं. परंतु ह्या फेब्रुवारीपासून बाजारभाव खाली आले आणि बाजारभाव खाली आल्यामुळे मग उत्पादन खर्च निघत असल्यामुळे शेतकऱ्यांनी कांदा थोडासा साठवून ठेवला आहे आणि साठवण्यासाठी आता भरपूर शेतकऱ्यांनी कांदा तळे बांधल्यात, त्यामुळे कांदा साठवून ठेवला आहे. तसं बाजार म्हणजे बाजारभाव वाढल्यानंतर शेतकरी कांदा विक्री मोठ्या प्रमाणात आणणारच आहेत. तर तेच फक्त आपल्या माध्यमातून मी सगळ्याला विनंती करतो, कांदा ग्रेडिंग करून आणला तर चांगला बाजारभाव शेतकऱ्याला मिळू शकतो.
आता एक तीन ते चार महिन्याचा आपण विचार केला तर म्हणजे जास्तीत जास्त भाव आणि आता कमीत कमी दर नेमकं काय आहे सध्या?
आजचा कमी जास्तीत जास्त बाजार हा साधारण साडेतेरा चौदा रुपये प्रति किलो आहे आणि कमीत कमी साधारण दोनशे रुपयापासून म्हणजे दोन रुपये किलोपासून प्रति किलोपासून बाजार आता मिळतोय शेतकऱ्यांच्या शेतमालाला.
अं, नगरमध्ये किती टन मालाची आवक झालेली आहे? अवकाळीनंतर किती टन मालाची आवक
आता अवकाळीनंतर एकत्रित नाही, परंतु आता आमच्या प्रत्येक लिलावाला साधारणतः एक चाळीस बेचाळीस पंचेचाळीस हजार गोण्यांची आवक होती इथे, म्हणजे वीस बावीस हजार क्विंटल माल दर लिलावाला येतोय. आपल्या आठवड्यातून तीन दिवस लिलाव असतात, सोमवार, गुरुवार आणि शनिवार. तर त्यामध्ये साधारण असं चाळीस पंचेचाळीस हजार गोण्यापर्यंत गोण्या सध्या येत आहेत. परंतु आता आम्हाला अपेक्षित आहे, आता गेल्या वेळेस आमच्याकडे फार दीड लाख पावणे दोन लाख गोण्या पण एका एका लिलावाला आलेल्या आहेत, पण बाजारभाव तसा होता. बाजारभाव वाढल्याच्या नंतर मोठ्या प्रमाणात आवक येईल असं आम्ही अपेक्षित धरून आहोत.